नमस्कार, मी संतोष थोरहाते. हिवराश्रम अपडेट या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्र हो, हिवराश्रम अपडेट या चॅनलच्या माध्यमातून आपण दरवेळेस विविध क्षेत्रात यश संपादित केलेल्या यशस्वी तरुण तरुणींना आपल्या हिवराश्रम अपडेट चॅनलमध्ये आमंत्रित करत असतो आणि त्यांची संपूर्ण यशोगाथा आपल्या मुलाखतीद्वारे उलगडण्याचा आपण प्रयत्न करतो. तर मित्र हो, आज आपल्या हिवराश्रम अपडेट चॅनलमध्ये असाच निष्काम कर्मयोगी संत परमपूजनीय शुकदास महाराज संस्थापित विवेकानंद कृषी महाविद्यालयातील विद्यार्थी विवेक पिंजरकर आलेला आहे. आणि मित्र हो, मला सांगताना अतिशय आनंद होतो की विवेक पिंजरकर हा बुलढाणा जिल्हा परिषद आयोजित जल जीवन मिशन अंतर्गत जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेमध्ये या विद्यार्थ्याने तृतीय क्रमांक पटकावला आहे आणि आज हिवराश्रम अपडेट या स्पर्धेमध्ये विवेक आला आहे. विवेक, हिवराश्रम अपडेटमध्ये तुझे सहर्ष स्वागत आहे.
खूप खूप धन्यवाद सर, आपण या योग्य समजलं, खरंच आपले मनपूर्वक आभार.
तर विवेक, तुला पहिला प्रश्न मी हा विचारतो की जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेमध्ये जल जीवन मिशन या विषयावर जिल्हास्तरीय महाविद्यालयीन गटातून तू तृतीय क्रमांक पटकावला, तर या जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेची तू तयारी नेमकी कशी केली?
मला सर तीन दिवसा अगोदर माहिती पडलं की जिल्हास्तरीय स्पर्धेचं आयोजन बावीस मार्च रोजी आयोजन केलेलं आहे. तर त्या हिशोबानं मी बघितलं अगोदर की गुगल्सवर बा जलसंवर्धनबद्दल काय माहिती मिळते आपल्याला. तर माझं नेहमी एक असते की जर कोणची एखादी स्पर्धा असली तर मी त्याचं म्हणजे त्याचं म्हणजे सोर्स जवळ जातो. जर आता जलसंवर्धन झालं तर नितीन गडकरी साहेबांचं मी एक इंटरव्ह्यू बघितला, तर त्यांनी एक खूप सुंदर लाईन म्हटली होती, मला कदाचित सांगावं असं वाटते की त्यांनी म्हटलं होतं की धावणाऱ्या पाण्याला चालायला लावा, चालणाऱ्या पाण्याला थांबायला लावा आणि थांबणाऱ्या पाण्याला जमिनीला प्यायला द्या. गावातलं पाणी गावात, शेतातलं पाणी शेतात आणि घरातलं पाणी घरात ज्या दिवशी राहील त्या दिवशी नक्कीच जलसंवर्धन होईल. म्हणजे असे जर सोर्स आपण घेतले तर नक्कीच एक वेगळा प्रभाव पुढच्या परीक्षकांवर नक्कीच पडतो आणि वेळेचं एक बंधन असते. आणि माझी सर एक सुरुवातीला म्हणजे एक सवय आहे, कुठलाही विषय जर असला तर मी अगोदर म्हणजे महापुरुषांना वंदन करून माझ्या भाषणाची सुरुवात असते. शाहू फुले, शाहू आंबेडकर, गाडगे महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, पर भाऊसाहेब फुंडकर, भाऊसाहेब पंजाबराव देशमुख या सर्व महापुरुषांना मी वंदन करूनच म्हणजे माझ्या भाषणाला नेहमी सुरुवात करत असतो.
या जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेसोबत तू अनेक जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय आणि विभागीय स्तरीय वक्तृत्व स्पर्धेत यश संपादन केलं. या सर्व गोष्टी करत असताना विवेकानंद कृषी महाविद्यालयाची तुझ्या या यशात नेमकी भूमिका कशी आहे ती आमच्या प्रेक्षकांना सांग.
मला वाटतं आमच्या विवेकानंद कृषी महाविद्यालयाची भूमिका एकदम म्हणजे माझ्या जीवनात खूपच मोठी आहे. कारण मी एकतर सेकंड इयरला या कॉलेजमध्ये आलो होतो आणि मला सुरुवातीला एक भीती वाटायची सर, म्हणजे की आपण एका नवीन कॉलेजमध्ये जात आहोत, म्हणजे सर कसे असतील आपल्याला, म्हणजे आपल्या कलेला सपोर्ट किती करतील असं नेहमी एक मनात राहायचं.
हम्म.
पण मला वाटतं की माझा पहिलाच दिवस महाविद्यालयात होता. मला माहिती पडलं की डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोलाचा युवा महोत्सव आयोजित आहे. तर मी सरांना म्हटलं की सर मला याच्या स्पर्धेत जायचं आहे, मी अगोदर गेलेलो. सरांना विश्वास पण होता, अगोदर सरांनी प्रमाणपत्र माझे बघितलेले होते.
हम्म.
तर सरांनी कुठलाही विचार नाही केला. दुसऱ्याच दिवशी म्हणजे माझे ॲडमिशन ज्या दिवशी मी पहिला पाऊल या कॉलेजमध्ये टाकलं आणि दुसऱ्याच दिवशी मी अकोला येथे गेलो तर सरांनी आश्रमची स्पेशल एक कारसुद्धा पाठवली.
हम्म, हम्म.
तेव्हा एक मनाला एक म्हणजे एकदम समाधान वाटलं की नक्कीच आपण एक योग्य कॉलेजमध्ये इथं आलेलो आहोत. एवढे सपोर्टिव्ह सगळे कॉलेज आहे, माननीय डॉक्टर आचार्य एस पी कालवे सर असतील, नेहमी म्हणजे एक म्हणतात की आम्ही नेहमी चांगल्या गोष्टीसाठी विद्यार्थ्यांना नक्कीच प्रोत्साहन देत असतो आणि आम्हाला चांगलं वाटतं की आमचं म्हणजे विद्यार्थी या ठिकाणी पोहोचत आहेत आमच्यामुळं असं तसं. आणि मला राष्ट्रीय सेवा योजनेचे आमचे हे असतील दळवी सर असतील, त्यांचेसुद्धा आभार की म्हणजे हे असं काही स्पर्धा आली की ते नक्कीच मला सांगतात की बा तू भाग घे आणि कुठं चुकते ते पण ते सांगतात. त्यामुळे त्यांचा पण एक माझ्यावर म्हणजे खूप मोठा प्रभाव असेल. आणि नेहमी म्हणतात की बाबा शिक्षकांचे म्हणजे उपकार नसतात मानत, पण मी नक्कीच त्यांना म्हणेल की सर तुमचे खरंच माझ्यावर खूप उपकारसारखे झाले. आणि आमचे कुस्तीचे कोच असतील विजय गोरे सर, त्यांचेसुद्धा माझ्या जीवनावर खूप म्हणजे प्रभाव पडला या इथं आल्यानंतर. आणि सर्व प्रा शिक्षक हे सुद्धा मला नेहमीच प्रोत्साहन करतात आणि मार्गदर्शन करत राहतात. आणि माझे मित्र ते सुद्धा खरं अर्थानं मला खूप प्रोत्साहन देत असतात.
दोन हजार एकोणीसमध्ये युवा संसद या माध्यमातून तुला विधानसभेच्या साठी मंत्रिपद मिळालं, हा अनुभव आमच्या प्रेक्षकांना थोडक्यात सांग.
खरंच तर दोन हजार एकोणीसची गोष्ट आहे सर. नुकताच मी फ अकरावीला आलो होतो आणि मला वाटतं सर माझ्या जीवनातली ते पहिली स्पर्धा होती वक्तृत्व स्पर्धा. मी कधीही कुठे भाग भाग नव्हता गेला.
हम्म.
मी अगोदर जळगाव आणि संग्रामपूर तालुक्यातून तृतीय क्रमांक आला माझा, नंतर बुलढाणा जिल्ह्यातून माझा पहिला आला, दहा हजार रुपये कॅश प्राईज जिल्हाधिकारी एस पी साहेबांच्या हस्ते झाला.
हम्म. अच्छा.
नंतर पुढची स्पर्धा अशी होती की एकतीस तीस आणि एकतीस तारखेला विधानसभा मुंबई इथे सेंट्रल हॉलमध्ये कार्यक्रम होता युवा संसदचे, प्रत्येक जिल्ह्यातून तीन तीन जण असं होतं.
हम्म.
आणि त्यांनी ठरवलं की प्रत्येक जिल्ह्यातून जे पहिले आलेले आहेत त्यांना आपण निवड करू आठ आठ नऊ जणांची आणि त्यांना मंत्रिपद देऊ आणि पुढच्या लाईनमध्ये आपण त्यांना बसवू.
हम्म. अच्छा. हम्म, हम्म.
खऱ्या अर्थानं त्यांनी निवडलं आणि माझं नाव त्याच्यात आलं. मला खूप एक अभिमान सारखा आनंद झाला की आपल्या बुलढाणा जिल्ह्यातला एक प्रतिनिधित्व इथं मिळालं.
आणि विधानसभेचा अनुभव सांगायचा झाला, त्यांनी सांगितलं, तिथची लायब्ररी होती की आम्ही ना आयुष्यात आजपर्यंत पाहिलं नाही की इथं लहान मुलं येतील, लोकांचं आयुष्य इथं या ठिकाणी बसण्यासाठी जाते, तुम्ही एवढ्या वयात आल्या, तुम्ही खरंच एक भाग्यवान सारखे आहे की या ठिकाणी तुम्हाला यायचं झालं. आणि सेंट्रल हॉलचा सर आम्ही ज्यावेळेस दरवाजा ओपन करत होतो तर वरती एक सुंदर अशी लाईन लिहिली होती की तिथे लिहिलेलं होतं वसु वसुधैव कुटुंबकम.
हम्म, हम्म.
तर अगदी म्हणजे मनाला असा एक प्रभाव पडला की म्हणजे इथे येणारा प्रत्येक आपला उमेदवार प्रतिनिधी या भावनेनेच अंदर जातो आणि आपल्यासाठी नक्कीच खूप चांगलं कार्य करतो. त्या दिवशी मला वाटतं की तर म्हणतात की आमदारांना म्हणजे अगोदर प्रश्न त्यांनी सांगितलेले असतात, फॉर्मॅट दिलेला असतो नोटिफिकेशन की आम्ही काय काय विचारणार, तर आम्हाला तसं काही नव्हतं, डायरेक्ट ऑन the spot प्रश्न विचारले विरोधी पक्षांनी आणि आपण उत्तर द्यायचं. खरंच ते एक वेगळा एक आनंददायी आणि अविस्मरणीय प्रसंग होता.
अच्छा. एक उत्कृ एक उत्कृष्ट वक्ता बनण्यासाठी कोणत्या गुणाची आवश्यकता आहे असं तुला वाटतंय?
खरं तर सर माझ्यापेक्षा मी तर कुठंच नाही, म्हणजे खूप मोठे वक्ते आहेत, आता मी खूप छोटा, तरी माझ्या हिशोबानं मला असं वाटते की जे सत्य आहे ते मांडण्याचा आपण प्रयत्न नक्कीच केला पाहिजे, एक संधी असले.
हम्म.
आणि शासन काय करते, बाकीचे लोक काय करतात, त्यापेक्षा आपण स्वतः काय केलं ते आपण आपल्या अनुभवातून सांगलं तर नक्कीच परीक्षकांवर एक वेगळा प्रभाव पडत असते त्याचा. आणि नक्कीच आपण आपल्या समाजाची सामाजिक म्हणजे व्यथा समजून घेतली पाहिजे आणि त्या व्यथेने जर प्रामाणिकपणे आपण बोलत राहिलं तर नक्कीच एक प्रभाव पडत असतो.
विवेकानंद कृषी महाविद्यालयाचं शैक्षणिक वातावरण अतिशय चांगलं आहे, उत्कृष्ट फोरम आहे आणि अनेक विद्यार्थी गेल्या अनेक वर्षापासून विविध स्पर्धा परीक्षेत यशस्वी यश संपादन करत आहेत.
हो सर.
तर तुला मोठ्यापणे म्हणजे ह्या महाविद्यालयीन शिक्षण घेत असताना तुझे काही स्वप्न आहेत का आणि त्या स्वप्नाचा पाठपुरवठा करताना तुला काही अडचणी येतात का? तुला काय बनायचं आमच्या प्रेक्षकांना थोडक्यात सांग.
खरं तर असं म्हणतात की सर जे स्वतःला आवडते ज्या क्षेत्रात आपण गेलं पाहिजे, तर मला नेहमीच असं इच्छा आहे की आपण मुलांना शिकवावं, तर माझा एम सी आर देण्याची इच्छा आहे आणि विद्यार्थ्यांना शिकवण्याचं आहे, म्हणजे माझ्या वक्तृत्वाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांवर कसा म्हणजे फायदा होईल ते मी नक्कीच प्रयत्न करेल त्याचा.
तर मित्र हो, आज आपल्या हिवरा आश्रम अपडेटमध्ये विवेकानंद कृषी महाविद्यालयाचा विद्यार्थी विवेक पिंजरकर आला होता आणि हा उत्कृष्ट वक्ता आहे. गेल्या अनेक स्पर्धामध्ये तो उत्कृष्ट भाषण देऊन अनेक स्पर्धा त्याने यश संपादित केलं आहे. मला खात्री आहे की विवेक पिंजरकर याची मुलाखत आपल्याला निश्चितच फायद्याची ठरेल आणि जे काही वक्ते बनण्याची ज्यांची इच्छा आहे, अनेक स्पर्धेमध्ये ज्यांना यश संपादन करायचं, अशासाठी ही विवेकची मुलाखत अतिशय फायदेशीर ठरेल. धन्यवाद.